महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. शाळेजवळ असलेल्या दुकानाचं शटर दुरुस्त करण्यासाठी आलेल्या एका तरुणानं शाळकरी मुलींचा विनयभंग केल्याचं समोर आलंय. धक्कादायक गोष्ट म्हणजे त्याने एक दोन नव्हे तर तब्बल सतरा शाळकरी मुलींशी अश्लील वर्तवणूक केल्याचंही उघड झालंय. यामुळे प्रचंड खळबळ माजली असून नंदनवन पोलिसांनी गुन्हा दाखल करून आरोपीला बेड्या ठोकल्यात. रवी लाखे असं नराधम आरोपीचं नाव आहे. काही दिवसांपूर्वीच नागपूरमध्येच एका समुपदेशकानं वर्षानुवर्षे शेकडो मुली, तरुणी, महिलांचं लैंगिक शोषण केल्याची घटना उघडकीस आली होती. त्यामुळे वातावरण तापलेलं असतानाच आता या दुसऱ्या नराधमाचा हा भयानक गुन्हा उघड झालाय. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना नागपुरातील नंदनवन पोलीस स्टेशन हद्दीत घडली आहे. तेथील परिसरात एका नामांकित शाळा आहे. त्याच शाळेच्या बाजूला स्टेशनरीचं एक दुकान आहे. त्या दुकानाचं शटर नादुरुस्त झालं होतं. त्यामुळे दुकान मालकानं त्याच्या दुरुस्तीसाठी आरोपी लाखे याला बोलावलं होतं. शनिवारी दुपारी तो त्या दुकानाचं काम करण्यासाठी आला होता. मात्र त्याची मानसिकता विकृत असून तो काम सोडून जवळच असलेल्या शाळेच्या गेटजवळ उभा राहिला आणि येणाऱ्या जाणाऱ्या मुलींकडे वाईट नजरेनं पाहत होता. तेथील एका पालकानं त्याला हटकल्यानंतर तो तेथून दूर गेला आणि दुकानात कामासाठी परतला. स्टेशनरी दुकान उघडं असल्याचं पाहून काही मुली दुकानात आल्या आणि काही वस्तू मागितल्या. मात्र तेव्हा दुकानाचा मूळ मालक आणि दुकानदार तेथे नव्हता. याच गोष्टीचा फायदा घेत आरोपीनं त्या मुलींना आत बोलावलं. तो त्यांच्याशी अश्लील चाळे करू लागला. काही मुलींनी घाबरून तेथून पळ काढला. जवळपास दोन तासाच्या वेळेत सतरा मुली त्या दुकानात आल्या. आरोपीनं त्यांना बिस्किट, चॉकलेटचं आमिष दाखवत आत बोलावलं आणि नको ते चाळे केले. मात्र पीडित मुलींपैकी दोघींनी हिंमत गोळा केली आणि शाळेत येण्यासाठी त्यांचे पालक आल्यावर घडलेला हा सगळा प्रकार सांगितला. मुलींकडून ही माहिती मिळताच पालक हादरलेच. त्यांनी तातडीने नंदनवन पोलीस स्टेशन गाठत तेथील अधिकाऱ्यांना ही माहिती दिली. लेखी तक्रारही केली. त्यानंतर पोलिसांनीही तातडीने गुन्हा दाखल करत त्या दुकानात जाऊन आरोपी रवी याला बेड्या ठोकून अटक केली आहे. पण या घटनेमुळे शाळकरी मुला-मुलींच्या सुरक्षेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.